नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काल अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला आणि अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी खूप मोठमोठ्या घोषणा केलेल्या आहेत. आता शेतकऱ्यांसाठी 10 मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. हे 10 मोठ्या घोषणा कोणकोणत्या आहेत हेच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात कर्जमाफी, भावांतर योजना, नमो शेतकरी सन्मान निधीत वाढ, अनुदानात निधी वाढीची अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र सरकारने शेतकऱ्यांची पुरती निराशा केली आहे. मात्र सरकारने शेतीसाठी काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. शेतीसाठी महत्त्वाच्या घोषणा कोणत्या आहेत मित्रांनो? नंबर 1, शेतकऱ्यांना दिवसा विश्वासार्ह वीज पुरवठा करणे शक्य व्हावे यासाठी 27 जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना राबविणार. नंबर 2, बी बियाणे, यंत्रसामुग्री, खते आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठी बळीराजा शेत व पानंद रस्ते ही नवी योजना सुरू करणार. नंबर 3, कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा शेती क्षेत्रात वापर करणार. पहिला टप्प्यात 50,000 शेतकऱ्यांच्या 1 लाख एकर क्षेत्राला फायदा होणार. 2 वर्षासाठी 500 कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार. मित्रांनो, नंबर 4, बांबू आधारित उद्योगांना चालना देण्यासाठी राज्यात 4,300 कोटी रुपये किमतीचा बांबू लागवड प्रकल्प राबविणार. नंबर 5, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत 7.5 अश्वशक्ती पर्यंतच्या 45 लाख कृषी पंपांना मोफत वीज मिळणार. नंबर 6, राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत 2,13,625 लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या 2 वर्षासाठी 255 कोटी रुपयांचा निधी येणार. तसेच नंबर 7, नगरपालिका क्षेत्रातील सांडपाण्यावर प्रक्रियेचा 8,200 कोटी रुपये किमतीचा प्रकल्प हाती घेणार. नंबर 8, महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत कालवे वितरण प्रणालीतील सुधारणेची सुमारे 5,036 कोटी रुपये किमतीची कामे मंजूर. नंबर 9, जलयुक्त शिवार अभियान 2.0 अंतर्गत 5,818 गावांमध्ये 4,227 कोटी रुपये किमतीची एकूण 1,48,888 कामे हाती घेणार. अभियानातील सर्व कामे मार्च 2026 पर्यंत पूर्ण करणार. नंबर 10, गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजना कायमस्वरूपी राबविणार. नंबर 11, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा 21 जिल्ह्यांतील 7,201 गावांमध्ये राबविण्यात येणार आहे. त्यासाठी 351 कोटी 42 लाख रुपये खर्च होणार. नंबर 12, वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास तत्वता मान्यता, अंदाजित किंमत 88,574 कोटी रुपये, लाभक्षेत्र 3,71,277 हेक्टर असणार आहे.
नंबर 13, नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पाद्वारे नाशिक व जळगाव जिल्ह्यातील 49,516 हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ. प्रकल्पाची अंदाजित किंमत 7,500 कोटी रुपये आहे. नंबर 14, दमनगंगा एकदरे गोदावरी या 2,300 कोटी रुपये किमतीच्या नदीजोड प्रकल्पामुळे 3.55 TMC पाणी उपलब्ध होणार. नंबर 15, तापी महापुनर्भरण हा 19,300 कोटी रुपये किमतीचा सिंचन उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भातील खारपान पट्ट्यातील शेतकऱ्यांना लाभ मिळणार. नंबर 16, कोकणातील उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातून 54.70 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात वळविण्याचा प्रकल्प हाती घेणार आहे. मराठवाड्यातील सुमारे 2,40,000 हेक्टर क्षेत्राच्या सिंचनासाठी पाणी उपलब्ध होणार. नंबर 17, सांगली जिल्ह्यातील 200 मेगावॅट क्षमतेच्या म्हैसाळ उपसा सिंचन योजना 1,594 कोटी रुपये किमतीच्या सौर ऊर्जा प्रकल्पास मान्यता. नंबर 17, गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्पातून डिसेंबर 2024 अखेर 12,332 हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होणार. प्रकल्प जून 2026पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन देखील आखले आहे. 18.38 उदंचन जलविद्युत प्रकल्पांसाठी सामंजस्य करार, 2.95 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होणार. यातून 90,000 रोजगार निर्मिती होईल. 19 नंबर, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 राज्यात विविध कार्यक्रम, महोत्सव आयोजित करण्यास पुरेसा निधी उपलब्ध देणार. 20.2100 कोटी रुपये किमतीचा मान्य बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प राबविणार. नंबर 21, राज्यात शाश्वत व उच्च मूल्य असलेल्या कृषी व्यवसायाचे केंद्र व्हावे यासाठी Maharashtra agri business network magnet 2.0 हा 2100 कोटी रुपयांचा प्रकल्प राबविणार. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आता हे 21 निर्णय जे आहेत ते राज्य सरकारने आता घेतलेले आहेत आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा दिलेला आहे. तर मित्रांनो, एकूण 10 नाही तर तब्बल 21 निर्णय हे राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेले आहेत आणि आता याचा कशा प्रकारे फायदा शेतकऱ्यांना होणार आहे हे सुद्धा आता पुढीलप्रमाणे आपण समजून घेणारच आहोत. त्यामुळे तुम्ही ह्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि पुढे काय नियोजन होणार आहे ते संपूर्ण माहितीसुद्धा आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणारच आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.